परळी वैजनाथ शहरातील शिवाजीनगर परिसरात राहणारे आणि बीड पंचायत समिती कार्यालयात कार्यरत असलेले विस्तार अधिकारी विलास डोंगरे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना गुरुवार दिनांक अकरा सप्टेंबर रोजी सकाळी उघडकीस आली. या प्रकरणामुळे शहरात व तालुक्यात सर्वत्र खळबळ उडाली असून अधिकारी, ग्रामस्थ आणि परिचितांमध्ये मोठी हळहळ व्यक्त होत आहे. चार दिवसांपूर्वी वडवणीत एका वैद्यकीय अधिकाऱ्याने तलावात उडी मारून आत्महत्या केल्याची घटना घडली होती. मिळालेल्या माहितीनुसार सकाळच्या वेळी घरात डोंगरे यांची हालचाल दिसली नाही. शेजाऱ्यांनी आणि नातेवाईकांनी घरात जाऊन पाहिले असता त्यांनी गळफास घेतल्याचे निदर्शनास आले. तात्काळ पोलिसांना कळविण्यात आले आणि त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. आत्महत्येमागील कारण अद्याप अस्पष्ट आहे. विलास डोंगरे हे बीड पंचायत समिती कार्यालयात विस्तार अधिकारी या पदावर कार्यरत होते. त्यांनी परळी पंचायत समिती कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील अनेक ग्रामपंचायतींमध्ये ग्रामविकास अधिकारी म्हणून सेवा बजावली होती. धर्मापुरी, शिरसाळा, कन्हेवाडी अशा अनेक गावांमध्ये त्यांनी विकास कामे राबवून लोकांचा विश्वास संपादन केला होता. शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवणे, गावांच्या गरजेनुसार योजना राबवणे, लोकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देणे या कामांमध्ये त्यांचा पुढाकार नेहमीच दिसून यायचा. त्यांच्या प्रामाणिकपणामुळे आणि साधेपणामुळे ते गावकऱ्यांच्या मनात विशेष स्थान निर्माण करू शकले होते. अचानक आत्महत्या करून त्यांनी जीवन संपवल्यामुळे त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यांच्या पाठीमागे आई, पत्नी, भाऊ आणि तीन मुली असा परिवार आहे. विशेषतः तिन्ही मुलींच्या डोक्यावरून वडिलांचे छत्र हरवल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. कुटुंबातील एक आधारस्तंभ निघून गेल्याने त्यांच्या नातेवाईकांसह मित्रमंडळातही शोककळा पसरलेली आहे. या घटनेमुळे अधिकारी वर्गातही धक्का बसलेला आहे. ज्यांनी त्यांच्यासोबत काम केले आहे ते त्यांच्या साधेपणाची आणि प्रामाणिकपणाची आठवण काढत आहेत. त्यांच्या निधनाने विकासाच्या कामात रस घेणारा आणि लोकांचा विश्वास संपादन करणारा अधिकारी हरपलेला आहे. आत्महत्येमागील नेमके कारण स्पष्ट झाले नसले तरी विविध तर्क वितर्क.